नमस्कार, मी Arvind Athalye. परवा एका कार्यक्रमाला गेलो होतो आणि त्या ठिकाणी एक चाहते भेटले की जे माझं चॅनल बघतात, सगळे व्हिडिओ त्यांना आवडतात, पण त्याने एक तक्रार केली. तुम्ही सगळंच ठीक आहे, आध्यात्मिक व्हिडिओ तुमचे छान असतात, परंतु आज तुम्ही अध्यात्म सांगता आणि संध्याकाळी किंवा दुपारी तुम्ही दुसराच विषय काढता, कुकिंगचा विषय असतो तुमचा किंवा अजून कुठले प्रवासाचे असतात, तर याने थोडासा रसभंग होतो असं त्यांना वाटलं की या विषयांचा काय संबंध, कुठे कुकिंग आणि कुठे अध्यात्म. आता वेळ त्यावेळी नव्हता तेवढा, ते कामात होते, त्यामुळे त्यावेळी काही मी त्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. पण त्याला मी सांगितलं की कुकिंग हा तितकाच, स्वयंपाकशास्त्र हा तितकाच महत्त्वाचा विषय आहे जितका आपल्याला अध्यात्म विषय महत्त्वाचं वाटतं. आता या विषयावर मग त्यामुळे मला तुमच्याशी बोलावं अशी मला खूप इच्छा झाली, कारण हे बहुतेक सर्व लोकांचे इतकंच नाही तर अध्यात्मातल्याही अधिकारी समजण्यात जाणाऱ्या व्यक्तींचेही अशी मतं आहेत. मला आश्चर्य वाटते की अध्यात्म सर्वंकष पाहिजे, कुठल्या एका विषयाला धरून ते असं नाही. 14 विद्या 64 कलांना आपण महत्त्व देतो आणि ह्या कुठल्याही कलेतून आपण शेवटच्या अवस्थेपर्यंत जाऊ शकतो हे आपलं शास्त्र सांगत आहे. नृत्यशास्त्र समजा तुम्ही शिकले तर नृत्यशास्त्रात तुम्ही बेभान होऊन जाता. एक विशिष्ट ज्याला आतून त्या परमेश्वराची ओढ आहे त्याला माहिती आहे की परमेश्वराला आपण शरण गेल्याशिवाय आपल्याला चांगलं नृत्य येणार नाही. शरण जाणं म्हणजे काय, त्याच्याशी एकरूप होणं. शंकराला का बरं दाखवलंय असं नाच करताना दाखवलाय शंकर, नटभैरव. तेव्हा हे जे नट आहे याच्यामध्ये पुन्हा स्त्री आणि पुरुष एकत्र दाखवलेले आहेत. शंकराची जी काही ती अवस्था नृत्य करणारी जी दाखवली आहे त्याच्यामध्ये ती अर्धा स्त्री आणि अर्धा पुरुष दाखवला. याचा अर्थ काय माहिती आहे का हो तुम्हाला? प्रकृती आणि पुरुष. शंकर एकटा असतो, शंकराबरोबर पार्वती असावी लागते आणि पार्वतीला आपण अन्नपूर्णा म्हणतो. अन्नपूर्णेची ती देवता आहे. इथे तुमच्या महत्त्व लक्षात आलं पाहिजे, अन्नपूर्णेचं महत्त्व काय आहे. ज्या अर्थी ती पार्वती शंकराची अर्धांगिनी आहे, त्या अर्धा अंगाशिवाय शंकर असं चालत नाही. म्हणजे याच्याविषयी जी पुराणातली कथा सांगितली जाते की अन्नपूर्णाचं कसं काय झालं बा, अगदी काशी विश्वेश्वरामध्ये काशी विश्वेश्वरा इतकंच अन्नपूर्णेचं महत्त्व का सांगितलं जातं आहे? दत्तसंप्रदायामध्ये अन्नदानाचं महत्त्व का सांगितलं जात आहे? कुठलीही पूजा करताना पहिले अन्नपूर्णेची पूजा करतात. हे सगळं विसरता का हो तुम्ही? आणि या सगळ्याचं काही महत्त्व तुम्हाला समजत नाही का हो? हे महत्त्व समजलं पाहिजे. अन्नाला किती किंमत, किती महत्त्व आहे. आपल्या सगळ्या वासना त्या अन्नातून उत्पन्न होतात आणि वासनेवर आपलं अध्यात्म अवलंबून आहे.
उगीच काही शंकर आणि पार्वतीचा अन्नपूर्णेचं हे दिलेलं नाही आहे, ते परमेश्वराने तिला दिलेलं रूप आहे. आणि हे रूप जेव्हा तो देतो तेव्हा त्याला काहीतरी डोकं असतं, काहीतरी त्यांनी विचार केलेला असतो. आणि हा विचार या अन्नाच्या वासनांशी संबंधित आहे. जोपर्यंत तुमची वासनापूर्ती होत नाही तोपर्यंत तुमच्या मनाचं समाधान होत नाही, तोपर्यंत अध्यात्मात तुम्हाला प्रवेशच नाही आहे. तुम्हाला किती वाटो की मी अमुक केलं, मी तमुक केलं, माझं खूप ध्यान ध्यान लागतं आहे, खूप ध्यान मी छान सुंदर करतो, पहा मी सगळं, असं नाही आहे वस्तुस्थितीमध्ये. वस्तुस्थिती मान्य करण्याची तुमची तयारी नाही, हा भाग वेगळा. ती तयारी असली पाहिजे. अनेक विद्वान, खूप मोठे प्रसिद्ध लोक मी बघितले आहे की त्यांच्या पुढे त्यांच्या आवडीची डिश दिल्याबरोबर त्यांचा चेहरा खुलतो. का बरं खुलतो? कारण त्यात कुठेतरी त्यांची वासना आहे. ही नाकारण्यात काय अर्थ आहे? हॉटेलमध्ये गेल्यानंतर मिसळीचा दर्प नुसता वास जरी आला तरी तुमच्या भावना चेतावल्या जातात. ही आहे ना वस्तुस्थिती. ही मान्य करणं का मान्य करत नाही हे मला समजत नाही. त्यामुळे अन्नाला किती प्रचंड महत्त्व आहे. मला हे आपलं अज्ञान आहे. मला त्या ग्रस्तांचं त्यावेळी जर मी त्यांना म्हटलं असतं की अहो तुमचं अज्ञान आहे, तर त्यांना ते आवडलं नसतं. कारण शेवटी मी किती शहाणा आहे असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यामुळे एखाद्याला सांगितलं की नाही वा, तू या या ठिकाणी चुकतो आहेस आणि या ठिकाणी तुझी मतं चुकीची आहेत असं म्हटलं तर त्याला आवडत नाही, राग येतो. हा राग कशावर, हा राग का येतो हे आपण विसरतो, कारण आत कुठेतरी असमाधान आहे, आत कुठेतरी मी तुलना करत असतो, आत कुठेतरी मी लहान मोठा भेद करत असतो. दुर्दैवाने आपल्याकडे काय ब्रिटिश संस्कृतीची काय सगळे होऊन गेली. ऑफिसर म्हणजे मोठा, चपराशी म्हणजे धाकटा. मी तुम्हाला मागे एका भाषणात सांगितलं की मी ज्या ऑफिसमध्ये काम करतो, ऑफिसर लोकांची वेगळी युरिनल्सची सोय होती, त्यांच्यासाठी स्वच्छतागृह वेगळं होतं, इतरांनी ते वापरायचं नाही, कारण ते त्याचा हा जो भेदभाव करतो आपण, हा भेदभाव आपल्या मनातून जात नाही. हा मोठा आणि तो छोटा. मी मॅनेजर झालो की मला माझा चपराशी अगदी कप कप पदार्थ त्याला नुसते मी आज्ञा सोडायची आणि त्यांनी पाळायच्या. असं इतर देशात नाही. दुर्दैवाने आपल्याकडे नको ते आपल्याकडे आहे. आपण कुठलाही भेदभाव आपला धर्म सांगत नाही. सुदामा इतका गरीब आणि इतका हे असताना श्रीकृष्णांनी त्याचा परममित्र होता तो. हे उदाहरण कशासाठी आहे की हा भेदभाव करू नका तुमच्या श्रीमंतीवर, तुमच्या याच्यावर असा भेदभाव करू नका. हे आपलं शास्त्र सांगतंय, पण आपल्याला अक्कल नाही, समजत नाही.
कळतंय, थिअरॉटिकली सगळं मान्य करतो, हो हो बरोबर आहे बरोबर आहे, पण प्रत्यक्ष वागताना आपण तसं वागत नाही. हे वागणं हे ते शंकर शिकवतात तुम्हाला. त्यासाठी त्यांनी पार्वतीचं पात्र उत्पन्न केलेलं आहे आणि त्या पार्वतीला अन्नपूर्णा बनवलेलं आहे. शंकराचा तिचा पहिला शंकरही स्वतः किती अज्ञानी होते पहा. मी तुम्हाला हे धाडसाचं विधान वाटेल, परंतु ज्या कथा आहेत या कथा आपण कशासाठी ऐकायच्या, का ऐकायच्या, त्याच्याप्रमाणे आचरण करण्याचा का प्रयत्न करायचा, अध्यात्म म्हणजे मूळ काय? मी वासनारहित होणं हे अध्यात्म आहे. माझ्या वासना शिल्लक ठेवून मी एक असं संन्यासांचा संघ बघितलेला आहे की रविवारी तिथे गोडाचं जेवण करतात, त्यांच्या वासना शिल्लक राहू नये ह्याची काळजी घेतात. यात काहीही चूक मला वाटत नाही. साधारण विचार केला तर वाटेल अरे यांच्यात तर सगळं हे व्हायला पाहिजे. मध्ये एक मी लेख लिहिला होता माझ्या, बऱ्याच वेळा मी फेसबुक किंवा यूट्यूबवर मी कुकिंगचे वेगवेगळे प्रयोग देतो. स्वयंपाक हे शास्त्र आहे. या कुकिंगच्या प्रयोगात असं बघितलं तर एकाने मला रिमार्क मारला, अजून तुमच्या कसल्याच वासना, इकडे तुम्ही अध्यात्म म्हणता आणि इकडे हे काय करता, अजून तुमच्या कसल्या वासना संपल्या नाही तुम्ही कसल्या दगडाचं अध्यात्म करणार, अशा प्रकारची एक त्यांनी कॉमेंट लिहिली होती. मला त्या कॉमेंटचा अजिबात राग आला नाही, कारण मला माहिती होतं की हे ह्याचं अज्ञान आहे. अज्ञान ज्ञानी असतं तर त्यांनी ही कॉमेंट केली नसती. एखाद्या खऱ्या साधू संतांनी, खऱ्या आध्यात्मिक माणसांनी या प्रकारची कॉमेंट केली नसती, कारण त्याला माहिती आहे की ह्याचं महत्त्व काय आहे. या शंकरांनी आपल्या आयुष्यात पार्वतीला स्थान दिलं, अन्नपूर्णेला स्थान दिलं. शंकराची मुख्य आराध्यच म्हणतो मी त्याला, अर्ध अंग हे अन्न आहे. वासना कशा तुमच्या गेल्या पाहिजे ह्याची काळजी त्याला आहे, म्हणून त्यांनी अन्न उत्पन्न केलं. परमेश्वरांनी काय अन्न उत्पन्न केलं? तर हे अन्न यासाठीच उत्पन्न केलं की तुमचा जीवात्मा जिवंत राहायला पाहिजे, त्याचे जे काही शारीरिक भोग आहेत ते भोग भोगण्याची त्याच्यात ताकद आली पाहिजे. आणि ही ताकद याची असेल तर अन्नाशिवाय दुसरा काहीही पर्याय नाही. हवा खाऊन तुम्ही राहू शकत नाही. हवा खाऊन राहू शकत नाही तर हवा हे अन्नच झालं. अन्नाचं महत्त्व लक्षात घ्या. आपल्या महाभारतामध्ये भीमाला कुठलं काम दिलं आहे? त्याच्या जे 14 वर्ष वनवासामध्ये त्यांनी स्वयंपाक रांधण्याचं काम केलं आहे. का हो हे सगळं विसरता का हो तुम्ही? हे सगळं तुमच्या डोक्यात येत नाही का हो? या सगळ्यामध्ये काही अध्यात्माचा कुठेतरी काही अंश असला पाहिजे, हे तुम्हाला समजत नाही का हो? हे समजलं पाहिजे. मग तुमच्या मनात हा विषय येणार नाही, अरे हा काय माणूस आहे, इकडे अध्यात्माची गोष्ट करतो आणि इकडे लगेच दुसऱ्या दिवशी मिसळपावाची गोष्ट करतो, काय फरक आहे हो या दोन्हीमध्ये?
तुमची वासना संपत नाही तोपर्यंत तुम्ही तुमचं खरं अध्यात्म तुमच्या त्याने होईल असं वाटते का हो तुम्हाला? तुमच्या गुरुंना तरी वाटते का? एकदा शांतपणे जाऊन लक्षात घ्या, गुरुत्व अनेक गुरूंशी माझा संबंध आलेला आहे आणि माझ्या लक्षात आलं की यांच्याही वासना अनेक शिल्लक आहेत. मरताना तुम्ही लक्षात घ्या, ज्या शेवटची इच्छा विचारली होती त्या अर्ध्यापेक्षा जास्ती लोक आम्हाला अमुक खायचं राहिलं हे सांगतील. मी हे बघितलं आहे. म्हणजे अन्न किती महत्त्वाचं आहे, तुमच्या वासना किती महत्त्वाच्या आहेत. केवळ तुम्ही हे खाऊ नका ते खाऊ नका असे विधिनिषेध तुमच्यावर घालून जबरदस्ती करून तुम्ही अन्न हे केलं तर त्याला काही अर्थ राहणार नाही, ते शिल्लक राहील मनामध्ये. जशा बाकीच्या वासना आहेत तशी अन्न ही एक वासना आहे, ती महत्त्वाची वासना आहे. कामक्रोध लोभ मद मोह मत्सर, या कामाला जितकं महत्त्व आहे तितकंच त्या अन्नाला आहे. या सगळ्या वासना उत्पन्न करण्याचं आणि नष्ट करण्याचं काम हे अन्न करतं. रामकृष्ण परमहंसांची एक गोष्ट मला आठवते. एक अतिशय दारूचा ज्याला अत्यंत छंद होता, दारूशिवाय रोज काम चालत नसं, ते एकजण त्यांना घेऊन गेले त्यांच्याकडे. ते म्हणे, मला ही सवय आहे, चालेल का तुम्हाला? मी उपासना मला करायची इच्छा आहे, तुम्ही मला काहीतरी सांगा काय कर, पण माझी ही इच्छा आहे. हे कसे, त्यांनी काय त्याला सांगितलं नाही की दारू सोड, ती कथा ऐका तुम्ही. त्यांनी त्याला सांगितलं की तुझी इच्छा आहे ना, पी, फक्त एवढं कर की याच्या आधी तर त्याचा मला नैवेद्य दाखव, कारण गुरुला अर्पण केल्याशिवाय काही खायचं नाही असा नियम कर. आणि नंतर जेव्हा तो गुत्त्यात गेला, एक दोन वेळा त्यानं कसं तरी पाहिला आणि तिसऱ्या वेळा तो रडायला लागला की माझ्या गुरुला मी काय देतोय. ही जी काही कणव आहे हे अन्नाचं महत्त्व आहे. आणि त्या क्षणी गुरु तुमच्या आयुष्यात त्याने प्रवेश केला, संपलं, त्याचं सगळं व्यसन नष्ट झालं. कुठलाही गुरु तुम्हाला हे सांगणार नाही की अमुक बंद करा, अमुक खा, अमुक खाऊ नका, अमुक हे करा, असलं नाही आहे. ते आपोआप आतून गेलं पाहिजे. पूर्वी मी हे सगळं करत असे, अपेयपान करत असे, हे खाणं खात असे, परंतु आता मला नुसता वास आला तरी नको वाटतं, कारण ते आतली शुद्धी असते. शुद्ध ज्याला झालं आत त्याला हे सगळं नकोच वाटेल, ते आपोआप नैसर्गिकरित्या सुटेल. एका हॉटेलमध्ये आम्ही सगळे परवा कौटुंबिक जेवायला गेलो होतो एका काही कारणासाठी. त्या हॉटेलमध्ये मी जेवलो नाही, कारण तो जो सगळा काही एक विशिष्ट असतो तो दर्प त्या आध्यात्मिक माणसाला येतो बरोबर की हे काय खावं आणि काय खाऊ नये हे त्याला आतून समजतं. आतला गुरु त्याला सांगतो, अरे हे नको खाऊ, नाही खात. कितीही ते पदार्थ चांगला असो, कितीही तो स्वादिष्ट असो, कितीही सुवासिक असो, त्याला जर गुरुनी सांगितले आतून की तू हे खाऊ नको तर तो खाणार नाही, कारण त्याची गुरुवर प्रीती असते.
त्या ठिकाणी मी खरंच काही खाऊ शकलो नाही. माझ्या कुटुंबियांना कदाचित ते आवडलं नसेल, परंतु त्यांना मी काय सांगू, माझा डीम मारणार नाही. अरे मला असं अमुक अमुक झालं म्हणून मी खात नाही, असं मी माझा डीम माझ्या कुटुंबांसमोर सुद्धा मारणार नाही. जे माझं आहे ते माझ्याबरोबर माझ्या आत आहे, ते आतच राहू दे, त्याचं प्रदर्शन मी करणार नाही. पूर्वी कदाचित मी हे करत असेल की बा अरे नाही मला हे त्यांनी नाही म्हणून सांगितलं, मी नाही खाणार. हल्ली मी सांगायची गरज नाही, मी नाही खाणार, संपलं. मी त्याचं मखलाशी जोडत नाही की हे का नाही खात, हे अमुक का करत नाही. मी हे सगळं का सांगतोय, अन्नाचं महत्त्व, खाण्याचं महत्त्व किती आहे. पूर्वी मला तंबाखूची भयंकर सवय होती. नागपुरी वराडी जरा हातावर जरा अंगठ्याने चुरून जरा फक्की मारल्याशिवाय जमतच नाही. 15-20 वेळा 10 वेळा तरी तो खायचा. सकाळी उठल्यावर चहाच्या आधी पहिले तंबाखू. ती सवय इतकी काही लागली आणि ती सुटे ना. शेवटी मी एक असं केलं की मी ज्ञानेश्वरांची शपथ घेतली, नाही इथून पुढे मी हात लावणार नाही. वर्षभर गेलं, मी खरोखरच हात नाही लावला. परंतु एकदा रेल्वेच्या प्रवासामध्ये समोरचा एक माणूस, ते काम चालू होतं त्याचं, हातावर घेऊन मळणं, मला इतकी तीव्र इच्छा झाली की मी त्याला म्हटलं देता का हो तुम्ही मला तंबाखूवाला? दुसऱ्याला नाही म्हणत नाही, दारुडा सगळ्यात उदार असतो, लक्षात घ्या. म्हणजे याचा अर्थ तुम्ही दारुडे व्हा असं नाही आहे. मग लगेच त्यांनी तंबाखू दिला आणि मी कुठले ज्ञानेश्वर आणि कुठलं काय असं म्हणून तो तंबाखू खाल्ला. इतकं त्या वासनेला महत्त्व आहे. वासना दाबून संपत नाही हे सांगण्यासाठी मी हे उदाहरण दिलं. कधीही वासना दाबून संपत नाही, ती उसळते, ती कधी उसळेल हे तुम्हाला सांगता येत नाही. एका संन्यासाचं उदाहरण मागे मी तुम्हाला अनेक वेळा हे मध्ये मध्ये मी देत असतो. 80व्या वर्षी पाय घसरला, आयुष्यभर ब्रह्मचर्य पाळलं, पण गेला हो कामातून शेवटी, नाही त्याला आवरता आलं. इतकं आवरणं, इतकं म्हणजे हे जे बंधन घालतो आपण, हे बंधन योग्य नाही. गुरुक्षेत्र वाचणारे अनेक शेकडो लोक मी बघितले, तडतड तडतड होते त्यांची. एखादा नियम मोडला की अरे अरे काय माझ्या हातून पाप झालं. अरे कसलं पाप, आज शिल्लक आहे तुझ्या, ते काढण्याचा तो गुरु तुझा प्रयत्न करतोय हे लक्षात ठेव. त्यामुळे जी चिडचिड होते ही चिडचिड नष्ट व्हायला पाहिजे. चिडचिड ही चूकच आहे. ती चिडचिड मग तुमची घरातल्या अनेक लोकांवर निघते, तुमच्या बायकोवर निघते, पोरांवर निघते. मग आहे का ते योग्य आहे का? म्हणून छान हे इच्छा झाली तर खा, त्याला बंधन घालू नका. अन्नाचं किती महत्त्व आहे हे सांगतो आहे मी तुम्हाला. अन्न आणि अध्यात्म यांचा अतिशय जवळचा संबंध आहे. जितका शंकर पार्वतीचा आहे तितका अन्नपूर्णा आणि शिवाचा आहे. त्या अन्नपूर्णेला शिवाबरोबर काशीमध्ये स्थान आहे, तिचं स्वतंत्र स्थान, स्वतंत्र मंदिर आहे तिचं. आणि ह्या अन्नपूर्णेची प्रार्थना करून तुम्ही स्वयंपाक करून पहा, तुमच्या स्वयंपाकाला एक छान चव येईल.
थोर उदार विचार मनामध्ये करा की समोरचा माणूस माझ्या स्वयंपाकाने संतुष्ट होणार आहे आणि होतो हे तुम्ही बघता. आवडीचा पदार्थ तुम्हाला दिला की तुम्ही किती संतुष्ट होता, तुम्ही मान्य केलं पाहिजे. आणि हे मान्य करणं हा मोठेपणा आहे तुमचा. अरे आता हे मी कसं काय मान्य करू, कारण तुमचा अहंकार आडवा येतो, मग मान्य नाही होत. पण आत असतं, आत माहिती असतं. <clears throat> असं हे अन्नाचं महत्त्व, असं हे अन्नपूर्णेचं महत्त्व. जर तुम्ही शांतपणे तिची उपासना केली, अन्नपूर्णेला शरण जा, तुमच्या घरात समाधान उत्पन्न होईल. आज घराघरांमध्ये ते असमाधान करते कारण बायका स्वयंपाक नाही करतायत चांगला. मग तुम्हाला आईची आठवण येते, मग तुम्हाला पणजीची आठवण येते, हो ती काय छान करत असे, हो तिच्या हातचं खाण्यात जे काही हे आहे. तर हे काय येत नाही, कारण समोरच्याला आपण परमेश्वर समजून, समोरचं माझी जबाबदारी आहे माझ्या घरातले कुटुंबातले सगळे सदस्य यांना चांगलं चुंगलं खायला करून घालणं हे माझं कर्तव्य आहे. चांगलं करण्यासाठी खूप चांगल्या अगदी काजू बदाम लागतात असं काही नाही आहे. कधी भाकरी करा, ती सुद्धा खाऊन मनाचं समाधान होतं. टम्म फुगलेली भाकरी जरा बघितली तव्यावरती की म्हण हा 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 हा, नुसती चटणी भाकरी खाऊन किती समाधान होते यातले तुम्हाला अनेक लोकांना हॉटेलात जाऊन आता भाकऱ्या खातात, हॉटेलात जाऊन वा वा काय ते चुलीवरचं अन्न. <laughs> म्हणजे कुठेतरी समाधान तुम्ही हुडकत असता. हे समाधान फक्त कशात नक्की आहे हे तुम्हाला समजत नाही. त्यामुळे घरात जर आनंद उत्पन्न करायचा असेल तर तुम्ही छानपैकी स्वयंपाक केला पाहिजे. कुठल्याही दोन वस्तू, कुठल्याही चार वस्तू घेऊन त्याचं खूप चांगलं बनवता येतं. माणसाची वृत्ती चांगली असेल तर ते सगळं चांगलं होतं. मी एक मागे उदाहरण तुम्हाला सांगितलं होतं की आमच्यासमोर एक छोले भटुरेवाला होता. त्याच्याकडे ते खाल्लं की मला संध्याकाळी शिव्या द्यायचीच इच्छा व्हायची. मग लक्षात आलं की हे याच्या हातचं, ह्याच्या मनातलं या याच्या वासना आपण खातो आहोत, नुसतं अन्न नाही खात, त्याच्याबरोबर त्याच्या वासनाही आपण खातो आहोत. तेच चार पदार्थ घेऊन चार बायकांनी जर वेगवेगळ्या तर एकच वस्तू जरी बनवली तरी त्याची चव वेगवेगळी असते. का हो? तुम्ही जेव्हा देवाला नैवेद्य दाखवता त्या नैवेद्याची चव वेगळी असते. तेच पदार्थ नैवेद्य न दाखवता खाऊन पहा आणि नैवेद्य दाखवून खाऊन पहा, दोन्हीमध्ये किती फरक आहे हे तुम्हाला लक्षात येईल. तर ते परमेश्वराला अर्पण केलेलं आहे, ही भावना अर्पण, ही भावना आल्याबरोबर त्याचं आतलं सगळं बदलूनच जातं.
त्या पदार्थाची चव अतिशय सुंदर लागते. साधा वरण भात, साधा आमटी भात खाल्ला तरी तो गोड लागतो. कुठेतरी आत समाधान होतं. अन्नावर समाधान अवलंबून आहे आणि समाधानावर अध्यात्म अवलंबून आहे. ह्या सगळ्या गोष्टी एकमेकावर अवलंबून आहेत. तुम्ही शंकराचार्यांनी जो अन्नपूर्णेचं जे काही लिहिलं आहे मंत्र, हा तुम्ही एकदा पुन्हा ऐका आणि त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करा. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां दैही च पार्वती. ऐका, या अन्नपूर्णेमध्ये ज्ञानवैराग्य हे सिद्ध होण्याची ताकद आहे, ज्ञान मिळण्याची ताकद, मिळवण्याची ताकद आहे, वैराग्य येण्याची ताकद आहे. आणि वैराग्य आल्याशिवाय अध्यात्म नाही. हे वैराग्य तुम्हाला यायचं असेल तर अन्नपूर्णेचीही उपासना करा, स्वतःच्या वासना शांत करा. या वासना ज्या क्षणी शांत होतील त्या क्षणी तुम्ही या क्षेत्रामध्ये आरूढ व्हाल. ते आणि हे क्षेत्र वेगळं नाही, व्यवहार वेगळा आणि अध्यात्म वेगळं असं सांगणारे लोक मूर्ख आहेत. सगळे एकच आहे. त्या अध्यात्मात व्यवहार दिसला पाहिजे, त्या अध्यात्मात तुमची माया दिसली पाहिजे, त्या अध्यात्मात तुमचं प्रेम दिसलं पाहिजे, त्या अध्यात्मात तुम्ही भेदाभेद करत नाही हे दिसलं पाहिजे. म्हणून <clears throat> सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे, तीच शंकराला प्रिय आहे, ती सदा सर्व तुमच्या इच्छा पूर्ण करेल. शंकर साधे भोळे आहेत, पण ते साधे भोळे नुसते साधे भोळे नाही आहेत. त्यांना काय लागतं ते खाण्याची आवड, त्या खाण्याचं सगळी पूर्ती त्यांना करावी लागते. साधे शंकर, तुम्ही साधे राग म्हटले, गायन केलं तरी शंकर खुश होतात. तसं तुम्ही अन्नपूर्णेची उपासना करून, उपासना म्हणून करा. मी आज जे शेकडो पदार्थ करतोय, मला खरं म्हणजे मी काही शिकलेलो नाही आहे, मी काही शेफ नाही आहे, परंतु लोकांना मी शेफ वाटतो इतके ते पदार्थ चांगले होतात. अगदी आग्र्याच्या पेठ्यापासून सगळं मी केलेलं आहे आणि अतिशय नितांत सुंदर चविष्ट झालेलं आहे. आता मी फेसबुकवर मुद्दाम काही प्रयोग करतो आहे. अन्नाचे रोज काही ना काही एक नवीन पदार्थ करून त्याचे फोटोग्राफ देतो आहे. या फोटोला अक्षरशः लाखांनी पसंती मिळते, पण तेच मी आध्यात्मिक कुठला लेख लिहिलं तर त्याच्यावर हजाराच्या आसपास राहते. हा फरक का? कारण तुमच्या मनातलं ते गेलेलं नाही आहे, मला दिसत आहे. मी उगीच काही ते देत नाही आहे, काहीतरी माझा हेतू आहे त्याच्यामध्ये. तेव्हा हे लक्षात घेऊन तुम्ही अन्नपूर्णेची उपासना करा, अन्नाने तृप्त व्हा, समाधानी व्हा, तेव्हाच ती शंकर तुम्हाला प्रसन्न होतील. पुन्हा एकदा म्हणतो, अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां दैही च पार्वती. नमः पार्वते, हर हर महादेव. भेटूया.